हा या मैदानातील चाळीस. एक्केचाळीस ऐका आणि एक ते दहा वाले गाड्या झुपायला जा. गट क्रमांक एक ते दहा खाली जाणार आहे. गट क्रमांक एक्केचाळीस ऐका. गट क्रमांक एक्केचाळीस, तास क्रमांक एक, राजलक्ष्मी रोडलाइन्स कुमारी सृष्टी सचिनदादा काकडे पांगारे, पावती क्रमांक सात. एक्केचाळीस मध्ये दोनला रांजेश्वर प्रसन्न रांजे अभिकोंडे रांजे, पावती क्रमांक दोनशे एकोणीस. एक्केचाळीस मध्ये तीन ला काळ भरनाथ प्रसन्न बोडरे सर कै जगन्नाथ शंकर भोंडे मुरुम सासवड राणा आणि शिव, पावती क्रमांक दोनशे एकोणसाठ. गट क्रमांक एक्केचाळीस मध्ये चारला स्वामी समर्थ पैलवान आदित्य शामराव दगडे हिंदकेसरी सुंदर बाजीराव फॅन्स क्लब करंजेपूल निंबू, पावती क्रमांक अठ्ठावीस. गट क्रमांक एक्केचाळीस मध्ये पाच ला पेरसाय प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी पुणे ब, पावती क्रमांक दोनशे सत्तेचाळीस. आणि गट क्रमांक एक्केचाळीस मध्ये सहाला हॉटेल रामकृष्ण हरी जेजुरी आरवी निखिल दादा गायकवाड भिवरी, पावती क्रमांक एक्कावन्न. हा या मैदानातील गट क्रमांक एक्केचाळीस आहे. एक ते दहा वाले गाड्या झुपायला घ्या, वेळ लावू नका. दहा मिनिटात गाड्या आत आल्या पाहिजेत. बेचाळीस मध्ये एकला जयमल्ला प्रसन्न ओम गणेश भोसले देवडी, पावती क्रमांक पंचवीस. बेचाळीस मध्ये दोन ला श्रीनाथ प्रसन्न शरण्य गणेश चोरगडे फुरसुंगी, पावती क्रमांक चौऱ्याऐंशी. गट क्रमांक बेचाळीस मध्ये तीन ला आई तुळजाणी प्रसन्न समर्थ मेडिकल राजाबापू फॅन्स क्लब शिवरे, पावती क्रमांक सत्याऐंशी. गट क्रमांक बेचाळीस मध्ये चार ला धावजी पाटील प्रसन्न काळूबाई प्रसन्न माणिक रफ्तार फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य माळेगाव पुणे, पावती क्रमांक दोनशे अकरा. गट क्रमांक बेचाळीस मध्ये पाच ला साई प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव अ, पावती क्रमांक तीनशे त्रेपन्न. आणि गट क्रमांक बेचाळीस मध्ये सहाला कानिफनाथ मोबाईल शॉपी सासवड ब, पावती क्रमांक एकशे पंचवीस. हा या मैदानातील गट क्रमांक बेचाळीस आहे. त्रेचाळीस ऐका. त्रेचाळीस मध्ये एक ला काळ भरनाथ प्रसन्न केदार पाटील सासवड, पावती क्रमांक एकशे सत्तावन्न. त्रेचाळीस मध्ये दोन ला श्री धर्मराज प्रसन्न पैलवान साहिल नामदेव भेंडकर पिंपळे जगताप सुरूर पुणे, पावती क्रमांक दोनशे अठरा. त्रेचाळीस मध्ये तीन ला जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश देवा ग्रुप शनी शिंगणापूर, पावती क्रमांक तीनशे अडुसष्ट. त्रेचाळीस मध्ये चार ला आई काळूबाई प्रसन्न प्रवीण भाऊ कोटे फुरसुंगी, पावती क्रमांक सदुसष्ट. त्रेचाळीस मध्ये पाच ला शिवशंभो प्रसन्न सुनील बाळासाहेब मोडक वडकी ब, पावती क्रमांक एकोणपन्नास. आणि गट क्रमांक त्रेचाळीस मध्ये सहाला निष्णाई प्रसन्न शिवांश नरेंद्र खेंगरे मल्हार ग्रुप पिसर्वे नंद्या मल्हार फॅन्स क्लब वडगाव निंबाळकर, पावती क्रमांक तीन दोनशे एकोणसाठ.
हा या मैदानातील गट क्रमांक त्रेचाळीस आहे. गट क्रमांक चव्वेचाळीस ऐका. चव्वेचाळीस मध्ये एकला आई वरजाई माता प्रसन्न कुमारी विरांश अक्षय सनस नागेश खाटपे संगम संगमनगर नांदोशी पावती क्रमांक दहा. चव्वेचाळीस मध्ये दोन ला पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पावती क्रमांक एकशे तेवीस. चव्वेचाळीस मध्ये तीन ला हरण्या बबल्या फॅन्स क्लब सासवड पावती क्रमांक तीनशे चौसष्ट. चव्वेचाळीस मध्ये चार ला संत बाळूमामा प्रसन्न मल्हार ग्रुप पिसर्वे नंद्या म्यालदार फॅन्स क्लब वडगाव निंबाळकर पावती क्रमांक दोनशे अठ्ठेचाळीस. गट क्रमांक चव्वेचाळीस मध्ये पाच ला आई तुळजाभवानी प्रसन्न आकाश विठ्ठल पवार पवारवाडी पावती क्रमांक एकशे तेहतीस. आणि गट क्रमांक चव्वेचाळीस मध्ये सहा ला सोमेश्वर प्रसन्न बच्चन मामा आटोळे होळ अ पावती क्रमांक एकशे चार. हा या मैदानातील चव्वेचाळीस आहे. पंचेचाळीस ऐका. गट क्रमांक पंचेचाळीस तास क्रमांक एक मोर्या प्रसन्न भगवान शेठ लवटे रिद्धी सिद्धी मोरगाव पावती क्रमांक तीनशे चौऱ्याऐंशी. पंचेचाळीस मध्ये दोनला जयमल्हार प्रसन्न देलवडी संकभाऊ सरकार सुंदर घरचा साज बारा बारा पावती क्रमांक दोनशे पंचावन्न. पंचेचाळीस मध्ये तीनला नाथ महाराज प्रसन्न स्वरा विजय मधने फलटण पावती क्रमांक दोनशे बावन्न. गट क्रमांक पंचेचाळीस मध्ये चारला सार्थक जालिंदर कामटे उंडरी काय भरत बाबूराव झांबरे होळकरवाडी पावती क्रमांक सोळा. गट क्रमांक पंचेचाळीस मध्ये पाच ला मुक्ताई गार्डन किरणदादा माजिरे भुकुम मुळशी पावती क्रमांक तीनशे एकोणसत्तर. गट क्रमांक पंचेचाळीस मध्ये सहाला आई काळूबाई प्रसन्न चंद्रकांत भाऊ मांगडे अक्षय बापू काशीद प्रमोद शेठ भिलारे मांगडेवाडी कात्रज पुणे पावती क्रमांक पस्तीस. हा या मैदानातील गट क्रमांक पंचेचाळीस आहे. सेहेचाळीस आहे का? सेहेचाळीस मध्ये एकला बापू बांदल किरकटवाडी पावती क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस. सेहेचाळीस मध्ये दोनला ज्योतिंग प्रसन्न राजाभाऊ निगडे गुळुंचे साहिल तानाजी फडतरे बोपगाव पावती क्रमांक सत्तावीस. सेहेचाळीस मध्ये तीनला शिवशंभू प्रसन्न उपसरपंच पोपट शेठ भामे एखतपूर पावती क्रमांक दोनशे दोन. सेहेचाळीस मध्ये चारला काळूबाई प्रसन्न राजेंद्र गाडवे बोपर्डी भरत चव्हाण कुमठे पावती क्रमांक एकशे पंचेचाळीस. गट क्रमांक सेहेचाळीस मध्ये पाच ला श्रीनाथ मस्कुळा प्रसन्न शौर्य योगेश कारकड राहुल कारकोड घेरा पानवडी पावती क्रमांक तीन. आणि गट क्रमांक सेहेचाळीस मध्ये सहाला ज्योतिर्लिंग प्रसन्न पुरंदर केसरी पहलवान राहुल दादा जगताप पहलवान ग्रुप पुरंदर सासवड क पावती क्रमांक सतरा. हा या मैदानातील सेहेचाळीस आहे. आणि लक्षात घ्या, आणि सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीस चार चार न होणार आहे. गट क्रमांक सत्तेचाळीस मध्ये एकला मोठा महादेव प्रसन्न सचिनदादा भोंगळे सेवन स्टार ग्रुप सासवड ब पावती क्रमांक एकोणचाळीस. सत्तेचाळीस मध्ये दोनला शिवम डेअरी फार्म दहीगाव पावती क्रमांक त्र्याण्णव. सत्तेचाळीस मध्ये तीनला शिवशंभो प्रसन्न पृथ्वीदादा खोटवड फुरसुंगी पावती क्रमांक चौतीस. आणि सत्तेचाळीस मध्ये चारला सद्गुरू बाळूमामा प्रसन्न मल्हार ग्रुप पिसर्वे प्रवीण शेठ राजवडे बुलेट ग्रुप मावळ मुळशी पावती क्रमांक एकोणीस. हा या मैदानातील सत्तेचाळीस आहे. शेवटचा अठ्ठेचाळीस किती आहेत? शेवटचा अठ्ठेचाळीस ऐका. अठ्ठेचाळीस मध्ये एकला काळूबाई प्रसन्न जीवनज्योत मित्रमंडळ रावडेवाडी पावती क्रमांक दोनशे त्रेपन्न. शेवटचा अठ्ठेचाळीस तास क्रमांक तीन काळूबाई प्रसन्न नाथसाहेब प्रसन्न अनुष्का नवनाथ भिसे पठारवाडी पावती क्रमांक दोनशे एकोणसत्तर. अठ्ठेचाळीस मध्ये तीनला भैरवनाथ प्रसन्न विक्रम शिंदे आखाडे आरवी अभिजित पाटणकर वाजेगाव पावती क्रमांक दोनशे त्र्याहत्तर. आणि अठ्ठेचाळीस मध्ये चारला नाथसाहेब प्रसन्न मार्शल फॅन्स क्लब सासवड पावती क्रमांक दोनशे दहा. हा या मैदानातील शेवटचा अठ्ठेचाळीस आहे. आणि नंबर टेकर नंबर टाकून घ्यायचा आहे.